नमस्कार, तुमचं आमच्या चॅनलवरती, आध्यात्मिकता चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत एका अत्यंत पवित्र, भव्य आणि अद्वितीय मंदिराला, बाप्स स्वामी नारायण मंदिर. चला जाणून घेऊया या मंदिराचा इतिहास, वैशिष्ट्ये आणि विशेष गोष्टी. बाप्स म्हणजेच बोचासनवासी श्री अक्षय पुरुषोत्तम स्वामीनारायण संस्था. या संस्थेची स्थापना श्री शास्त्रीजी महाराज यांनी एकोणीसशे सात मध्ये केली. हा एक हिंदू आध्यात्मिक आणि सांस्कृतिक प्रवाह असून त्यांचा मुख्य उद्देश म्हणजे समाजसेवा, संस्कार आणि आध्यात्मिक उन्नती होय. स्वामीनारायण संप्रदायाचे महान संत भगवान स्वामीनारायण यांच्या शिकवणुकीवरती हा एक आधारित संप्रदाय आहे. या मंदिराची वास्तुकला अतिशय भव्य आणि डोळे दिपवणारे असते. मंदिर सफेद संगमरमर आणि उत्कृष्ट कोरीव कामाने सजवलेले असतात. प्रत्येक कोरीव मूर्ती आणि शिल्प यामध्ये भारतीय संस्कृतीचे दर्शन होते. मंदिरामध्ये आपल्याला भगवान श्री स्वामीनारायण, श्री सीताराम, श्री राधाकृष्ण व इतर देवतांच्या मूर्तीचे दर्शन होते. मंदिराच्या परिसरातील शांतता आणि आध्यात्मिक वातावरण मनाला खूप समाधान देते. मंदिराच्या वैशिष्ट्यपूर्ण सेवा आणि उपक्रमांबद्दल थोडंसं आपण इथे बोलू. बाप ही जी संस्था आहे ती अनेक शाळा, महाविद्यालय आणि शिक्षण केंद्र चालवते. मोफत आरोग्य शिबिरे, रुग्णालये स्थापन करून गरीब आणि गरजू लोकांना मदत करते. याशिवाय भूकंप, पूर आणि कोरोनासारख्या नैसर्गिक आपत्तीमध्ये बाप संस्था नेहमी समाजाच्या मदतीला पुढे असते. बाल संस्कार केंद्रांमध्ये मुलांमध्ये चांगले संस्कार, चांगली मूल्ये, नैतिक मूल्ये आणि आध्यात्मिक ज्ञान दिले जाते. तर हे जे बाप्स मंदिर आहे ते मंदिर केवळ भारतातच नाही तर पूर्ण जगभरात पसरलेलं आहे. विशेषतः लंडन, न्यूयॉर्क, दुबई आणि सिंगापूर या ठिकाणी स्वामीनारायणची मंदिरं खूप प्रसिद्ध आहेत. विशेष म्हणजे अक्षरधाम मंदिर दिल्ली येथील बाप संस्थेच्या प्रयत्नांमुळे उभारण्यात आलेली एक भव्य वस्तू आहे. इथे भेटी मंदिरामध्ये भेट देण्यासाठी महत्वाची एक वेळ असते. मी फक्त इथे पुण्यामधील बाप स्वामीनारायण मंदिराबद्दल बोलतोय. तर या मंदिरामध्ये दर्शनाची वेळ जी आहे ती सकाळी आणि संध्याकाळी एका ठराविक वेळेत दर्शन घेता येते.
दुपारी बारा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत हे जे मंदिर आहे ते बंद राहते. विशेष सण जसे की दिवाळी, जन्माष्टमी, महाशिवरात्री यावेळी मंदिरांमध्ये विशेष पूजा, कीर्तन आणि कार्यक्रम आयोजित केले जातात. मंदिराला भेट देताना शांतता राखावी आणि परिसर स्वच्छ ठेवावा. बाप्स मंदिर फक्त धार्मिक स्थळ नाही, तर ते संस्कृती, परंपरा आणि अध्यात्म यांचं अद्वितीय संगम आहे. जगभरातील लाखो भक्तांना मंदिराच्या माध्यमातून शांती आणि समाधान मिळते. मंदिरामध्ये केवळ भक्ती नाही, तर समाजसेवेचाही महत्वाचा संदेश दिला जातो. तर मित्रांनो, बाप्स स्वामीनारायण मंदिर ही एक केवळ वास्तू नाही, तर आपल्या संस्कृतीची, परंपरेची ओळख आहे. जर तुम्हाला कधीही संधी मिळाली तर नक्की या मंदिराला भेट द्या आणि त्याचा आध्यात्मिक अनुभव घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नव्या विषयासह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय स्वामीनारायण.